नमस्कार, मी Madhura Wagh, miracle acting academy Kothrud schedule 29ची मी विद्यार्थिनी. कोर्स पूर्ण झाल्यानंतर आम्ही ऑडिशन द्यायला सुरुवात केली आणि पहिल्याच ऑडिशनमध्ये 2 कामं मिळाली आणि त्याच्यानंतर मी मालिकांमध्ये, सिनेमांमध्ये आणि व्हिडिओ सॉन्गमध्ये सगळीकडे मी परफॉर्म केला आहे. सो सुरुवातीला मालिकांबद्दल सांगते. स्टार प्रवाहावर येणाऱ्या मुलगी झाली हो या मालिकेमध्ये मी 3 एपिसोडचं काम केलं होतं.
अहो या ना, बसा ना.
नाही नाही, बसत नाही आत्ता, जरा घाईत आहे. अहो आमच्याकडे माझ्या सुनेची मंगळागौर आहे, त्याचंच निमंत्रण द्यायला आली आहे. या हा नक्की.
हो हो, अगदी नक्की येऊ.
आणि तुमच्या सुनेला पण घेऊन या.
हो हो, तिलाही अगदी नक्की घेऊन येऊ.
झी मराठीवर येणाऱ्या अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये माझे 42 एपिसोड कंप्लीट झालेले आहेत.
अपर्णा, अर्जुन, सगळं एकदम व्यवस्थित आहे. Everything is good.
हा ना, बरं झालं.
ओव्हरऑल पाहता मला पण असं वाटतंय की अपर्णाची डिलिव्हरी आता एकदम नॉर्मल होणार आहे.
एक नंबर.
मग अपर्णा, चला आता 2 दिवसात ॲडमिट व्हायचं आपल्याला.
हो.
आणि आता झी मराठीवर त्याच प्रोडक्शनची पुन्हा एकदा नवीन मालिका येते आहे. त्या मालिकेचं नाव आहे लाखात एक आमचा दादा, स्टारिंग नितीश चव्हाण आणि त्याच्या 4 बहिणी. सो त्याच्यामध्ये माझं कंटिन्यू कॅरेक्टर आहे. सो ते तुम्हाला आता कळेलच. 8 जुलैनंतर तुम्ही मालिका बघाल आणि तुम्हाला कळेल. सो याचबरोबर 2 हिंदी सिनेमे मी केले आहेत. त्याच्यानंतर एक वेबसिरीज केली आहे ज्याच्यामध्ये आपले बॉलिवूडचे स्टार आहेत समीर धर्माधिकारी सर. सो त्यांच्याबरोबर मी एक वेबसिरीज केली आहे, तीसुद्धा नेटफ्लिक्सवर येईल. आत्ता नेटफ्लिक्सवर आलेला सजनी शिंदे का वायरल व्हिडिओ या मूवीमध्ये सुद्धा मी एक छोटासा ओपनिंग सीन केलेला आहे.
हमारी बच्चियों के रिबन का कलर भी बदलता है तो स्कूल से मैसेज आ जाता है. आणि इथे तर मला बोलायला
पुरे रूल्स आम्हाला पण माहिती आहेत. स्कूल की रेप्युटेशन मेरी रिस्पॉन्सिबिलिटी है and I been doing it for the last 30 years.
Ma'am, एक बार हमारी तरफ से सोच के देखिए, जिस स्कूल के टीचर फॉरेन जाके दो नंगे आदमियों के बीच सैंडविच डांस करेंगी, क्या उस स्कूल में आप अपनी बेटी को भेजेंगी? बताइए.
सो अशीच छोटी छोटी कामं करत आत्ता झी मराठीवर येणाऱ्या या मालिकेमध्ये मी आता लीड कास्ट टीममध्ये आहे. सो त्या संदर्भातच मला तुमच्याशी बोलायचं होतं. बऱ्याच वेळेला माझ्या असं कानावर आलं आहे की मिरॅकलचा कोर्स केल्यानंतर मग मुलं प्रमोद सरांना किंवा तिथल्या टीमला असं विचारत राहतात कायम की अरे आमचा कोर्स पूर्ण झाला, आम्हाला कामं मिळत नाही वगैरे. असं नाही आहे. खरं तर मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमी ही आपल्याला मार्गदर्शन देते, आपल्याला पाथ देते. सो तुम्हाला ॲक्टर व्हायचं आहे, स्ट्रगल तुमचा आहे. सो अकॅडमी ही फक्त तुम्हाला गाईड करणार आणि त्या मार्गावरून चालण्याची संधी देणार. इनफॅक्ट जर तुम्ही तुमचं तुमचं स्ट्रगल करायला गेला तर तुम्हाला तो मार्गही सापडणार नाही. सो माझ्याबद्दलही तेच झालं. मी स्वतः डान्सर आहे, मी सुद्धा खूप शोज करत होते, पण जेव्हा ॲक्टिंगचं माझ्या डोक्यात आलं, सो तिथे आपल्याला एक पर्टिक्युलर पाथ पाहिजे, एक मार्गदर्शन पाहिजे. सो मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमीबद्दल कळलं आणि आता कोर्स पूर्ण झाल्यावर असं वाटतं की यासारखी दुसरी ऑसम अकॅडमी मला मिळूच शकली नसती. इतकं सुंदर गायडन्स, इतके छान छान फॅकल्टीज, शिवाय प्रमोद सरांचे शब्द ज्यांच्यामुळे आपल्याला बरंच काही जाणून घेता येतं या फील्डमध्ये पुढे काय होणार आहे, तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही कुठल्या तयारीने जायला पाहिजे, सगळंच त्या मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमीचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये हे सगळं मेन्शन्ड आहे. आणि तो कोर्स करून जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्ही एक परिपूर्ण स्ट्रगलर म्हणून तयार झालेले असता. Mark my words, struggler. Actor तुम्ही जेव्हा स्ट्रगल करून त्या पाथवर पुढे जाऊन जेव्हा ऑडिशन देऊन यश प्राप्त कराल तेव्हा तुम्ही ॲक्टर व्हाल. आणि असंच आहे. सो याचबद्दल मला बोलायचं होतं की मी मिरॅकलच्या पहिल्या ऑडिशनमध्ये गेले. फॉर्च्युनेटली मला त्या ऑडिशनमध्ये 2 कामं मिळाली, पण हे सगळ्यांबरोबर होत नाही हे मलाही माहिती आहे. सो माझं असं म्हणणं आहे की ऑडिशन देत राहा, त्या मार्गावर पुढे जात राहा. एखादं तुम्हाला रिजेक्शन आलं, काही आलं तर त्याच्यात नाराज होऊ नका, कारण तिथे जर तुम्ही स्टॉप झालात तर मग कोणीच काहीच तुमच्यासाठी करू शकत नाही. सो माझा अनुभव जर विचाराल तो मी ऑडिशन देत राहिले. सो मी त्याची अपेक्षाच केली नाही की मला ह्यांचा कॉल आला पाहिजे, मला त्यांचा कॉल आला पाहिजे, नाही. सो तुम्ही फक्त ऑडिशनमध्ये जो परफॉर्म कराल ते महत्त्वाचं आहे. सो तुम्ही जे शिकलाय सरांकडून, जे फॅकल्टीजकडून जे काही शिकलाय, सो ते लक्षात ठेवून तुमची स्क्रिप्ट ऑसम परफॉर्म करा, तुम्हाला कॉल येणार म्हणजे येणार. पण मिरॅकलमध्ये कोर्स केला आहे म्हणजे आता प्रमोद सरांची ती जबाबदारी आहे की त्यांनी उचलून आम्हाला डायरेक्ट सिनेमांमध्ये, मालिकांमध्ये ठेवावं असं नाही आहे. सो कोर्स आणि तुमचं शिक्षण ॲक्टिंगमध्ये तुम्ही जे पुढे करणार आहे त्याच्यासाठी मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमीजपेक्षा चांगली अकॅडमी मला तरी आत्तापर्यंत म्हणजे माझ्या इन्फॉर्मेशनमध्ये तरी आली नाही. मला एका दुसऱ्या ॲक्टिंग अकॅडमीमधून कॉल आलेला की तुम्ही आमच्याकडे फॅकल्टी म्हणून या, मार्गदर्शन करा, पण माहीत नाही माझी कर्मभूमी मिरॅकल आहे. सो मग मी प्रमोद सरांना सांगितलं की सर मला कुठेच बाहेर जॉब करायचं नाही, मी फक्त आपल्या अकॅडमीच्या सहवासात राहणार आहे. सो म्हणून मी आता फॅकल्टी म्हणून मिरॅकलमध्ये जॉब करते. सो मी डान्सचे लेक्चर घेते, मी ॲडमिनकडून लेक्चर मागून घेते की मी हे सगळं मुलांपर्यंत पोचू शकू का, कारण मी आता त्या स्टेजला आहे, मी ते अचीव केलं आहे and I am so proud. मी माझ्याबद्दल हे नक्कीच सांगू शकते कारण माझा छोटा मुलगा आहे. सो प्रमोद सरांना मी नेहमी सांगायचे, सर माझा छोटा मुलगा आहे, मला कसं जमणार वगैरे, पण प्रमोद सर मला नेहमी म्हणायचे तू करशील, असं जसं तुम्हालाही मार्गदर्शन ते करत असतात. सो पहिले जे रोल मला मिळाले ते छोटे होते. सो मी त्याचं काहीही मनामध्ये ठेवलं नाही की आपण मला आता लीडच करायचं आहे, मला हिरो हिरोईन सारखं तर त्या टाईपचा मला रोल हवा आहे, असं नाही. जे काम हातात आत्ता मिळेल ते इतकं छान परफॉर्म करा ना की तुम्हाला पुढे ऑडिशन द्या, मला आता विचार करावा लागेल त्यांचा कॉल येईल का, ह्याची गरजच पडणार नाही. कारण माझ्या पहिल्या शूटिंग सेटवर माझं जे काम होतं त्याचे रिपोर्ट्स पुढच्या सेटवर जातात. सो तुम्ही काम जर छान केलं तर तुम्हाला पुढे संधी नक्की मिळणार आहे. सो आजचा व्हिडिओ करायचा हे एकच ध्येय होतं की मुलांनो, our lovely students of Miracle Acting Academy, तुम्ही खूप अतिशय उत्तम अशा अकॅडमीमध्ये आहात जिथे तुम्हाला एव्हरी फॅकल्टी खूप छान टीच करते, सगळा पोर्शन तुमच्याकडून छान करून घेते. प्रमोद सरांनी तसे लेक्चर तुमच्यासाठी अरेंज केलेले आहेत. ऑडिशनपासून कॅमेरा अँगलपासून सगळी सगळी माहिती तुम्हाला मिळते. आणि मग जेव्हा तुम्ही हा कोर्स करून बाहेर पडाल, ऑडिशनच्या दुनियेमध्ये याल आणि मग तेव्हा तुम्ही स्ट्रगल करायचा आहे. तो स्ट्रगल केल्यानंतर तुमच्या हातात यशाचं मोठं फळ मिळणार आहे तुम्हाला, जे मला मिळालं आहे.